सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर पुरुषे दोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय
मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव.
पूर्ती. रत्नभरित फळा सुगरी कुमरा, चंदनाची मोती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुणझुणते नूपुर चरणी लागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना,
ताराशा माथा
वाटपावे सदना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवणवती विक्राळा
ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, ते दुनिया जल निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव
जय शिवशंकरा
स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू
गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे कुंभा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन भय केले, कामाची अवचित हल हल सावरले,
तेव्हा शूरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय स्वामी शंकरा.
शिवशंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी,
पंचानन मनमोहन
कुंजन सुखकारी,
शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम अंतरी.
जय देव जय देव जय शिवशंकरा
स्वामी शंकरा.
आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. योगे 28 विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा, भावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी. देव सुरवर येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, भावे जीवलगा. जय देव जय देव. नाथ क्षेत्रपाळ, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राणी रखुमाबाई राणी या सकळा, भोवाई तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा, आवे जीवलगा. जय देव जय देव. ओ वाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती. झेंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा, भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, साधू संत येती. चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव कावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा, आवे जीवलगा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गत भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, ठायी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु ना बोलले काही. काही विवाद करता करिलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, केशापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. थोडा कापूर जास्त टाका. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, ओ आता कर्पूर आरती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, ओ आता कर्पूर आरती. रत्नजडित सिंहासनी बाप्पाची मूर्ती, बाप्पाची मूर्ती, हो माझ्या मोरयाची मूर्ती, हो माझ्या गणेशाची मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. कर्पूर वडी सम जीवन माझे नेम राहू दे रे बाप्पा, नेम राहू दे. कर्पूर वडिगत भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. राशी लावून ज्योती पाहिलं तव मूर्ती रे बाप्पा, पाहिलं तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. ज्ञान कळेना ध्यान कळेना ना कळे काही रे मजला ना कळे काही. ज्ञान कळेना ध्यान कळेना ना कळे काही रे मजला ना कळे काही. शब्द रूपे गुंफून माळा वाहतो पायी, नेत्रमुखी नवध्यान बाप्पा हृदयन तो मूर्ती रे मोरया, हृदयन तो मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदेन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने मना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इति पूजा मादाय देवतार्चने नमः. महामांगल्य आरती पूजनं च संकल्प समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कार नमस्करोमि. हातामध्ये अक्षत घ्या, हातामध्ये फूल घ्या. हरि ओम महामंगलमय गणपती देवताभ्यो नमः. हरि ओम महामंगलमय गणपती देवताभ्यो नमः. हरि ओम महामंगलमय गणपती देवताभ्यो नमो नमः. अथ मंत्र पुष्पांजली मारंभ. हात जोडायचे, गणपती बाप्पाकडे बघायचं. ओम यज्ञेन यज्ञमयं यन्त देवाः स्थान धर्माणि प्रथमान्यासनं देहनाकं महिमानं सचत्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामानं काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्य भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्य महाति महापद्मय समन्तपर्याः ईशातस्य सार्वा भौमस्य सार्वायुधमन्तार्धः परार्धात पृथिवे समुद्रपर्यन्तायः एकरायति ततस्पृश श्लोको विगितुमत्परिष्कारो उर्वस्यावसनगृहे आभिक्षतस कामप्य विश्वदेवाः सवासवेदि. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. गीतं समर्पयामि, वाक्यं समर्पयामि, आंदोलिकं समर्पयामि. राजोपचारार्थेन मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, नायका मागणेची आता. कैलास राणा शिवचंद्रमौळे, फणींद्र माथा मुकुटी जाळे, कारुण्य सिंधू भव दुःख हारे, तुझवीण शंभो मज कोण तारे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. पूजा माताय पादग्रहणं च करिष्ये. अशा पद्धतीने आपलं पूजन इथे संपन्न झालेलं आहे. उद्या आपल्या मंडपात सत्यनारायण देवाच्या पूजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किती वाजता? 4 वाजता. 4 वाजता सकाळी. उद्या सकाळी 11 वाजता आपल्या मंडपामध्ये श्री सत्यनारायण देवाच्या पूजनाचं आमंत्रण आयोजन करण्यात आलंय. तरी सर्व भाविकांनी तीर्थप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा ही सर्वांना प्रार्थना. प्रसाद लक्ष.
शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती तथा नगरसेवक शत्रुघ्न काकडे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या पुढाकाराने सालाबादप्रमाणे गौरा गणपती गणेशोत्सवाचं आयोजन बेलपाडा खारघर येथे करण्यात आलेलं आहे. आपण पाहतो की आताच भव्य अशा पूजनाचं आयोजन केलेलं होतं. मंगलगाष्टा ही गायलेली आहे. पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर भव्य अशा कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि या निमित्तानं आपण पाहतो की अनेक अनेक गौरा गणपती गणेशोत्सव त्या निमित्तानं आयोजक भक्तांची तर रेलचेल सुरू आहे आणि ही परंपरा गेली 15 वर्षापासून सुरू आहे. नगरसेवक शत्रुघ्न काकडे यांच्या पुढाकाराने, नेतृत्वाखाली ह्या कार्यक्रमाचं आयोजन सालाबादप्रमाणे केलं जातं. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं या ठिकाणी आयोजनाचं आयोजन केलेलं आहे. गौरा गणपती गणेशोत्सव 2025 शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था आणि या निमित्तानं आपण पाहतोय की या निमित्तानं भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की DY Patil hospital Nerul यांच्या सौजन्याने गौरा गणपती गणेशोत्सव निमित्तानं याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या आयोजनाच्या निमित्तानं अनेक रक्तदाते या निमित्तानं इथे पुढे सरसावलेले आहेत. आपण पाहतो की हे आयोजन नगरसेवक शत्रुघ्न काकडे यांच्या पुढाकाराने करण्यात आलेलं आहे आणि कशा पद्धतीने ह्या रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे आपण जाणून घेऊयात. ही आपण अनेक गणेश भक्तांची इथं गर्दी आपण पाहताना, दर्शन घेताना पाहतोय. गौरा गणपती गणेशोत्सव ही एक वेगळी परंपरा बेलपाडामध्ये कायमस्वरूपी राखलेली आहे. आपण पाहतोय. आपण पाहतो की गौरा गणपती गणेशोत्सवाच्या निमित्तानं विठ्ठल रुक्माई मंदिर बेलपाडा या ठिकाणी ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अनेक रक्तदाते आता या मंडळामध्ये आलेले आहेत. आपण पाहतोय DY Patil हॉस्पिटलची ही संपूर्ण टीम इथे आहे, आपल्यासोबत आयोजक देखील आहेत. आपण पाहतोय की अनेक रक्तदाते या ठिकाणी अनेक रक्तदात्यांनी इथं हजेरी लावलेली आहे आणि रक्तदान करण्यासाठी पुढे सरसरणार आहेत. आपण पाहतोय की अनेक रक्तदाते रक्तदान करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. DY पाटीलची संपूर्ण टीम, हे सगळे रक्तदाते आपण पाहू शकता की रक्तदान आता करणार आहेत. आपल्यासोबत शत्रुघ्न काकडे देखील आहेत. विठ्ठल रुक्माई मंदिर बेलपाडा या ठिकाणी भव्य अशा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण DY पाटीलची टीम आहे. या गौरा गणपती गणेशोत्सव नेमकं वैशिष्ट्य काय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या कार्यक्रमाचे आयोजक शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती आणि नगरसेवक शत्रुघ्न काकडे साहेब, नमस्कार. सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात येतं. यामागची भूमिका आणि या उत्सवाची परंपरा काय सांगाल?
नमस्कार, गणपती अप्पा मोरया. सालाबादप्रमाणे गणपतीचा उत्सव म्हणजे वेगळाच उत्साह असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक नागरिक असो किंवा मंडळ असो, आपापल्या सोयीनुसार, परंपरेनुसार कोणी 1.5 दिवस ठेवत असतो, कोणी 5 दिवस ठेवत असतो, कोणी 10 दिवस ठेवत, कोणी 21 दिवस ठेवत, कोणी त्याचप्रमाणे अशा ते आमच्या ह्या मंडळाच्या माध्यमातून, आमच्या या सहकार्याच्या माध्यमातून आमची 15 वर्षाच्या गेल्या 15 वर्षापासून ही आमची परंपरा चालू ठेवलेली आहे. याचा उद्देश असा आहे की लोकांपर्यंत हा चांगला मेसेज जावा, त्यासाठी आम्ही साखर चतुर्थीचा गणपती 15 वर्षा अगोदर, तर आज 15 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम ठेवण्यात येतील अशी त्यांची संकल्पना होती. त्या माध्यमातून आम्ही 15 वर्ष, गेले 15 वर्ष आमचे बाला डॅन्स असू दे, रक्तदान शिबिर असू दे, भजन स्पर्धा असू दे, लहान मुलांचे कॉम्पिटिशन असू दे, वेगवेगळे असे सर्वच आम्हाला घेता येतील असे आम्ही प्रोग्राम घेतलेले आहेत. आणि यावर्षीसुद्धा इथे आपला भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. ह्या रक्तदान शिबिराला जसं आपला DY Patil Nerul यांच्या सौजन्याने, यांच्या माध्यमातून आमच्या डॉक्टर प्राची नायर मॅडम या हमेशाच उपस्थित आहेत आणि यांचाच सहकार्याने हा 15 वर्ष आमचा कार्यक्रमामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प होत असतो. तसेच उद्या इथे आमच्या भजन स्पर्धासुद्धा होणार आहेत. पुन्हा वेगवेगळे लहान मुलांचे कार्यक्रम होणार आहेत आणि अशीच संकल्पना आमचे मंडळाचे सहकारी मित्रमंडळी हमेशा अशी राबवतील आणि ह्या कार्यक्रमाचं जतन चालू ठेवतील.
धन्यवाद शत्रुघ्नजी. आपल्यासोबत DY पाटीलच्या डॉक्टर नायर मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल? क्या कहेंगे हर साल आप यहाँ पे? अच्छा, साला तुम्ही इथे येता, शत्रुघ्न काकडे नगरसेवक यांच्या सामाजिक उपक्रमात तुमचं सातत्याने योगदान असतं, त्यांच्या कार्याबद्दल आपण काय सांगाल?
त्यांचा उत्साह इतका दांडगा आहे आणि जनजागृतीचा कार्यक्रम हा आहे. लोकांना जेव्हा तुम्ही एकत्रित आणता आणि तुमच्या नवीन नवीन संकल्पना त्यांच्यापुढे मांडता, त्यामुळे तुमचा उद्देश काय आहे? लोकांना साक्षर अक्षरां लिहिता वाचता नाही, पण विचारांनी साक्षर करायचे. आणि रक्तदान म्हणा किंवा बायकांना जे लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणपतीची सुरुवात केली, त्याचाही दुरा आहे की ते वाहत आहे, पुढे नेत आहे. तर लहान मुलांना, पोरांना, प्रौढांना, आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी ह्याच्यात सहभागी करून घेतलं आहे. त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभारी आहे. आणि DY पाटीलला गेले इतके वर्ष ते रक्तदान शिबिराचं आयोजन करून बोलवतात. त्यांचा पाहुणचार, त्यांचा आदरातिथ्य प्रशंसनीय आहे. आणि अशी भावना त्यांच्या मनात कायम रुजो आणि त्याची वृद्धी हो, हीच गणपती बाप्पा पुढे आणि रखुमाईच्या मंदिरात प्रार्थना.
धन्यवाद शत्रुजी. खारघरवासियांना गौरव गणपती गणेशोत्सव निमित्त काय शुभेच्छा द्याल?
आज होत असलेल्या साखर चतुर्थी निमित्ताने 2.5 दिवसाच्या गणपती साठी सर्वांना मंगलमय शुभेच्छा आणि उद्याच्या होत असलेल्या सत्यनारायणच्या पूजेसाठी सर्वांनी उपस्थित राहावे आणि स्नेहभोजनाचा, भंडाऱ्याचा लाभ घ्यावा आणि पुन्हा एकदा सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
धन्यवाद. हे होते शत्रुघ्न काकडे, जे पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती आणि नगरसेवक आहेत. आपण पाहतो की गौरा गणपती गणेशोत्सवाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे गेली 25 वर्षापासूनची ही परंपरा त्यांची आहे. अनेक रक्तदाते इथे आलेले आहेत. रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आपण पाहतो की कशा प्रकारे 2 दिवस या कार्यक्रमाची तयारी, 3 दिवस, 10, 11, 12 या 3 दिवस भव्य अशा कार्यक्रमांचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, परेशदादा ठाकूर असतील, आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांचे संपूर्ण फलक आपल्याला इथं पाहायला मिळतात. हे सर्व मान्यवर मंडळी, आमदार विक्रांत पाटील साहेब आहेत, अविनाश कोळी जे भाजपाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत, या सर्व YT Deshmukh साहेब आहेत, ही सगळी मंडळी ह्या गणेशोत्सवाला भेट देणार आहेत. आपण पाहतोय कशा पद्धतीनं इथे सजावट केलेली आहे गौरा गणपती गणेशोत्सवाची. ही परंपरा सामाजिक कार्याची परंपरा आहे आणि ही परंपरा सामाजिक कार्यातूनच पुढे सुरू ठेवू अशी भावना, अशी प्रतिक्रिया यावेळी आयोजक पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती आणि नगरसेवक शत्रुघ्न काकडे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. धन्यवाद.